मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना, जराशी लचकत मुरडत येना, सखे ग साजनी येना.
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, वाऱ्या संगे वाहता त्या फुलापाशी थांबना.
भावानो, आम्हाला चित्रपट बघायचा होता. आम्हाला म्हणजे हिला आणि मला. मी बोललो आपण marathi पिक्चर बघूया. ती बोलते नाही, तिला हिंदी चित्रपट बघायचा आहे.
मग?
मग काय, मी बोललो हिंदी बघूया, हिंदी बघूया, पण आधी आपला marathi पिक्चर बघूया ना. तर बोलते नाही, लेडीज फर्स्ट.
मग तू काय म्हणला?
मग काय, ब्रेकअप मस्ट, सोडतो का? marathi माणूस आहे.
अरे तुझ्या जागी जर मी असतो ना, म्हणलं असतो गेली उडत, यांच्या आईला यांच्या स्वतःला समजतात काय?
ऐक ना, तू रुसलायस का?
हॅलो, आला.
हा सारखा चड्डीवर येतो ना, म्हणून ह्याच्या गर्लफ्रेंड ह्याच्यावर ब्रेकअप केलं ना.
अगं मी माझ्या सगळ्या चिड्ड्या तुला देतो, पण प्लीज पॅचअप कर ना ग. अगं अगं मी तुझ्याशिवाय एक क्षणही नाही राहू शकत ग, प्लीज. अगं अगं शपथ सांगतो, अगं माझ्या चिडीची शपथ.
आपण ना माझी चड्डी आणि तुझं काय नावाची संघटना स्थापन केली पाहिजे.
का रे? का रे?
अरे आपल्या चड्डी बडीला सपोर्ट नको करायला.
बरोबर आहे. मुली वन पीस घालतात, मग आपण एक चड्डी घातली तर काय एवढं मोठं दिसणार आहे?
कंट्रोल कंट्रोल, काय इतकं मोठं होणार आहे असं बोल.
अरे माझी पार्टी आहे ना, मग मला बोलू द्या ना.
अरे बोल ना मग.
काय चुकलं माझं? नाही, काय चुकलं माझं? ही marathi, ती marathi, मग सिनेमा marathi का नाही?
तुझं काही चुकलं नाही रे, तुझं काही चुकलं नाही. पण कसं आहे ना, तुझं तुझं ए बॅग भर.
आधीच marathi सिनेमाला शो मिळत नाही आणि ते त्यांचे हे नखरे.
आणि तू सरळ सरळ नातं तोडून आला साहेब, नंतर गेला असता की.
शेवटचा आठवडा.
अरे लाज वाटते रे यांना, लाज.
बबडी ग बबडी ग माझी बबडी ग.
हॅलो, हा बोल ना. जाऊ ना आपण marathi पिक्चर पाहायला. ते काय झालं ना, मी सल्लूचा लय मोठा फॅन आहे, म्हणून म्हणलं आधी त्याचा पिक्चर बघू. तो पण जास्त उघडा असतो, त्याच्यामुळे मला सवय लागली चड्ड्या घालायची.
मला काय वाटतं माहिती आहे का, आपण शहरात राहतो ना, त्यामुळे असं होत असेल कदाचित. आणि त्यातल्या त्यात बॉलिवूड पण मुंबईत.
मुंबईत कोणीही असो, मुंबई आमच्या हक्काची, नाही कोणाच्या पप्पांची. हा.
मुंबई फक्त आपल्या बापाची, मुंबई फक्त आपल्या बापाची, बाकी सारं काही इतरांच्या हक्काची.
हम्म.
मुंबई फक्त आपल्या बापाची, बाकी सारं काही इतरांच्या हक्काची. विकून पळतोय घर, विकून पळतोय घर marathi माणूस सोन्याची, विकून पळतोय घर marathi माणूस सोन्याची. आणि टॉवर बांधून ते करताय मालकी स्वतःच्या नावाची. आणि आपण बोलत बसलोय मुंबई आपल्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. सगळे बिल्डर अमराठी,
हम्म.
सगळे बिल्डर अमराठी. आता मुंबई फक्त त्यांच्या मुलाची. आणि आपल्याला मागून आपल्याच मातीत ते उपभोगतायत धातू इथल्या सोन्याची. तिथे marathi माणूस अलाउड नाही, तिथे marathi माणूस अलाउड नाही असं सांगून लायकी काढतायत ते आपल्या बापाची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपण दोन पॅक मारून बोलत बसलोय मुंबई आपल्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची.
अरे तू काय एवढा लोड घेतो? भेटल नवीन कोणीतरी. पोरींची कमी का आपल्याकडे? मला
ही बघ दाढीवाली बबडी.
मला सांगा, रायगडाला इंग्रजीत काय बोलतात रे?
रायगडच.
फक्त किल्ला म्हणजे फोर्ट, बाकी रायगड फोर्ट एवढंच.
रायगड हे शिवकालीन नाव म्हणजेच marathi नाव हे जगभरात सुप्रसिद्ध आहे, बरोबर?
बरोबर.
मग मुंबईतले marathi लोक इथल्या भाषेला, इथल्या सिनेमाला, इथे बिझनेस करायला मराठीला प्राधान्य का देत नाही?
जर रायगड हे marathi नाव जगात सुप्रसिद्ध होऊ शकतं तर marathi भाषा ही जगभरात पोहोचेलच की.
बरोबर बोलला रे. राज्याभिषेक सोहळ्याला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की बोलल्यानंतर तिथे आलेले फॉरेनर सुद्धा जय बोलतात, तेव्हा अभिमानाने ऊर भरून येतो रे.
आणि हे संपूर्ण भारतात, फक्त आपल्या महाराष्ट्रात.
पण हीच अवस्था आपल्या मातृभाषेची झाली. मूळ भाषा हंड्यात आणि बाकीची तोंडात.
तुला सांगतो शुभम, ह्या मुली आहेत ना, मी नाही त्यातली, पण तू चिट्टी का घातली?
बबडी ग बबडी ग माझी बबडी ग.
ह्याला काय सारखे कॉल येतो, ह्याला वाटतं सगळं ह्यालाच कॉल येतोय बघ की, आपल्याला कॉल येत नाही त्याचा.
हा ना.
मूर्खपणा आहे सगळा, मूर्ख.
हे एक झोपतो सारखं आणि त्याला सारखं
दारू केला का त्याच्यातलं काय बाबू?
हे झोपते सारखं आणि त्याला सारखं कॉल येतो.
काय रे, काय झालं? तुटलं वाटतं.
नाही रे, ती उद्या नाटकाला घेऊन जा म्हणते.
चांगलं आहे की मग, पुन्हा एकशे वाटतं ते.
नाव काय त्याचं?
संस्कृती शर्मा, फ्रॉम UP.
So आपण हे आयसोलेशनकडे आपणहून चाललोय. अरे आता रिडेव्हलप झालेल्या बिल्डिंग्सची नावं काय असतात रे? ला विला कासा वगैरे, हे कुठली नावं असतात? तुम्ही कुठे राहताय? म्हणजे रामचंद्र विलास काय निवास नावाचं ठेवा ना तुमच्या बिल्डिंग, त्याला कशाला पत्त्यात एक स्टँडर्ड अटॅच करायचं? हे कुठलं स्टँडर्ड आहे जे आपल्या देशातलंच नाहीये मुळात.